जे ॲपलला योग्य असेल ते आपल्या 20 कोटीच्या कंपनीला योग्य आहे असं नाही म्हणणार ना.
हां.
सगळ्या ज्या मोठ्या कंपनीज आहेत ना, त्यासुद्धा एका वेळेस लहान होत्या. त्यामुळे you are not the first one who is having this problem आणि people have found solutions to it, so you will also be able to find solutions. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ना, माझी छोटी कंपनी आहे, चांगलं आहे, मोठी झाली तर कल्चर खराब होईल, हे खराब होईल, ते खराब होईल, कशाला करायचं, उगीच मोठं केलं तर त्रास होईल. पण जर तुम्ही प्लॅन करून केलं तर त्रास होईल असं नाही आहे, तुम्हाला ते पण एन्जॉयबल असू शकतं. 20 लोकांची टीम चालवणं आणि 200 लोकांची टीम चालवणं दोन्हीमध्ये फरक आहे. 20 लोकांच्या टीममध्ये मला सगळे लोक काय करतायत ते प्रत्येक वेळेस माहिती असतं, रोज मी विचारू शकतो की तू काय केलं. 200 लोकांमध्ये शक्य नाही आहे.
सर, एक पर्सनल क्युरिओसिटी आहे की पर्सिस्टंटनं वेगवेगळ्या ऑर्बिट्स आता क्रॉस केलं, म्हणजे 2 ते 20 ते 200 ते 2000 ते अजून पुढं.
हो, हां, आम्ही आता सिक्स्थ ऑर्बिटमध्ये असं म्हणतो.
हां.
हां,
तर ह्या प्रत्येक ऑर्बिटमध्ये निश लिमिटेशन झाली नाही का? म्हणजे आजही प्रॉडक्ट आउटसोर्सिंग हीच तुमची निश आहे का?
लिडरशिप हे सर्व प्रकारे महत्त्वाचे असते. मला त्याच्यात एक स्टोरी सांगतो. आम्ही एकदा लास वेगसमध्ये आमच्या कंपनीचा एक सेल्स किक ऑफ होता. तिथे एक जादूगार मॅजिशियन आला होता. तो म्हणायला लागला की "I am the best magician at my price point." हां, म्हणजे लास वेगसमध्ये तुम्ही कितीही खर्च करू शकता मॅजिशियनसाठी, पण त्यांनी सांगितलं की नाही, या प्राईस पॉईंटमध्ये मी लीडर आहे.
अच्छा. हां. हं.
ही जी लिडरशिप आहे, ही कॉन्सेप्ट तुम्ही कुठल्या तरी सेगमेंटमध्ये करता.
हं.
ॲज the company grows तो सेगमेंट वाढत जातो.
हं.
जेव्हा आम्ही पहिल्यांदा आउटसोर्स प्रॉडक्ट डेव्हलपमेंट केलं, तेव्हा आम्ही outsource product development data related एरियाजमध्ये असं वगैरे जास्ती होतं. आता तो आम्ही कुठल्याही प्रकारचं काम करतो आणि नुसतं इंजिनिअरिंग नाही, बाकीच्या गोष्टी पण करतो आणि जास्ती एरियाजमध्ये पण करतो, डोमेन केपेबिलिटीज पण आहेत.
हं.
अशा सगळ्या कंपनीची पण ग्रोथ झाली आणि नवीन नवीन एरियाज वाढत गेल्या. पण जेव्हा तुम्ही फर्स्ट ऑर्बिट टू सेकंड ऑर्बिटमध्ये जाता, which is what our focus is, त्याच्यामध्ये खूप जास्ती गोष्टी करणं शक्य नाही आहे, कारण फाउंडरची मॅनेजमेंट बँडविड्थ, फाउंडरची बँडविड्थ हा one of the biggest constraints आहे.
हं. right. हं.
सो if the founder मी सांगायला म्हणाला, ठीक आहे, तुम्ही हे पण करा, ते पण करा, पण करणार कोण?
हां.
इथे जेव्हा प्रश्न उठतो तेव्हा तो फाउंडरच्याच एकाच असतो जो करणार आहे. म्हणून त्यांनी अशा खूप गोष्टी न करता काही गोष्टी खूपच चांगल्या केल्या तर ऑटोमॅटिकली लोक त्यांच्याकडे येतात, तुम्ही त्यांच्याकडे जायची गरज नाही आहे.
हं. हं.
हा जो ब्रँड तयार होतो त्याचा बराच फायदा होतो.
सर, आजकाल म्हणजे स्टार्टअप आणि ह्या सगळ्याची क्रेज वाढल्यामुळे याच्याविषयी खूप मटेरियल अवेलेबल आहे.
हो, नाही, स्टार्टअपवरती जास्त आहेत, ह्या सेकंड ऑर्बिटमध्ये नाही आहेत तेवढ्या तेवढ्या.
पुस्तकं खूप आहेत, लोकं स्टार्ट विथ व्हाय सांगतात. हां. हां, म्हणजे
कारण काय ना, आपण काय बघतो, आयदर स्टार्टअप दाखवतो किंवा मोठ्या कंपनीजबद्दल दाखवतो.
हो. एक्झॅक्टली. सो मला हां.
हां, ॲमेझॉन आणि असे सगळे ॲपल वगैरे काय करतात ते म्हणतात.
हं. हं.
तर जे ॲपलला योग्य असेल ते आपल्या 20 कोटीच्या कंपनीला योग्य आहे असं नाही म्हणणार ना.
हां.
पण असा एक आहे की लोक खूप स्टार्टअप्सबद्दल बोलतात आणि मोठ्या कंपनीबद्दल.
हो.
हे जी ट्रान्झिशन्स आहेत ना, ही थोडी कठीण आहेत आणि आहेत बरीच पुस्तकं, बऱ्याच लोकांनी आपल्या स्टोरीज लिहून हे एक्सप्लेन केलं की त्यांच्या बिझनेसमध्ये कसं काय त्यांनी केलं.
हं.
पण तुम्ही जरी कुठलीही पण मोठी कंपनी बघितली ना, ती सुद्धा एका वेळेस लहानच होती आणि ती लहानाची जशी मोठी झाली त्या पिरियडमध्ये त्यांनी काय केलं हे जर स्टडी केलं तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांनी काही एरियाज पकडून खूपच एक्सलन्स असं एस्टॅब्लिश केलं.
हं. हो. हं.
त्याच्यामुळे लोकांनी त्यांना असं बघितलं की अरे वा, हे तर खूपच चांगले लीडर आहेत आणि मग लोक कस्टमर्स आल्यामुळे ती कंपनी वाढली.
बरोबर. मला हेच म्हणायचं होतं की लिखाण खूप असतं, म्हणजे तुम्ही जाऊन बघता, हे करता, इन्स्पिरेशनल व्हिडिओज आजकाल खूप असतात. आता काय मेजर what matters, OKR वगैरे, आता सगळेजण बोलायला तर लागले, आम्ही OKR follow करतो, पण प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशनमध्ये घोळ होतो. म्हणजे ते कसं निस्तरायचं?
नाही, काय असतं ना, 2-3 गोष्टी असतात. पहिल्यांदा कसं पुस्तक वाचून आपण ट्राय करतो, काही काही गोष्टी चालतात, काही नाही चालत. मग त्याच्यात कोणाला विचारलं की बा तुमच्याकडे कसं झालं, तर एक आमच्या कोर्सचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की पिअर ग्रुप तयार होतो, की सगळे जे लोक आमच्याबरोबर 27 लोकांची कंपनीज आहेत ते सगळे छोटे छोटे उद्योजक आहेत, ते एक दुसऱ्यांना बऱ्याच गोष्टी सांगू शकतात की. आणि काय असं ना, काही काही गोष्टी आपण ट्राय करत राहतो, काही ना आपल्याला असं वाटतं की अरे हे चालत नाही म्हणून आपण गिवअप पण करतो, पण काही वेळेस थोडा जास्ती वेळ दिला तरी ते चालू राहतं. तर हे डिस्कशन आणि प्रत्येकाच्या याच्यात विचार करून लक्षात येतं की बाबा अरे तुम्ही जे करताय ना ते अजून थोडे दिवस ट्राय केलं तर एखाद वेळेस चालेल. किंवा कोणीतरी असतात कंपनीमध्ये जे अपोज करतात, सगळेच लोक ॲग्री नाही करत, 2-3 जण असतात ते प्रत्येक गोष्टीला नाही सांगतात. मग अशा वेळेस त्यांनी खरंच कंपनीमध्ये राहावं का नाही, त्यांचे गोल्स अलाइंड आहेत की नाही, हा सगळा विचार पण करायला पाहिजे. आणि जर लोक अलाइंड नसतील तर त्यांनी एक्झिट पण करावं. तर या सगळ्या गोष्टी पण थोड्या त्यावेळेस थोडं बघितलेलं की आणि लोकांनी दुसऱ्यांनी कसं केलं आहे हे बघितलं की लक्षात येतं. एक महत्त्वाचं सांगायचा प्रयत्न करतो मी की असं आहे, सगळ्या ज्या मोठ्या कंपनीज आहेत ना त्यासुद्धा एका वेळेस लहान होत्या, त्यामुळे you are not the first one who is having this problem, right?
अच्छा.
Everyone else has faced this problems आणि people have found solutions to it, so you will also be able to find solutions. असं काही हे खूप कठीण आहे असं नाही आहे, सगळ्यांनी केलं तुम्ही पण कराल, पण थोडा विचार करून केलं तर ते जरा स्ट्रीमलाईन आणि स्मूथली होतं. आणि मला मागच्या 15-20 वर्षामध्ये हे याच्याबद्दल विचार करायला बराच वेळ मिळालेला आहे. आणि मी हे कोर्स बरेचदा केल्यामुळे बरेचसे लोक येऊन सांगतात मला मग नंतर की नाही नाही आम्ही हे ट्राय केलं, मग हे जमलं, मग हे नाही जमलं, मग हे काय आलं, मग असं इव्हॉल्व्ह होतो आपला कोर्स. प्रत्येक सेशनमध्ये आम्ही बरेचसे एक्सटर्नल किंवा जे लोक या प्रोसेसमधनं ऑलरेडी गेलेले आहेत त्यांना पण बोलवलं, मग त्यांनी पण सांगितलं त्यांच्या स्टोरीजमध्ये, त्यांना पण लक्षात आलं की अच्छा हां त्यांनी असं केलं, पण लोकांना सांगायला पाहिजे ही एक केस स्टडी झाली किंवा असं.
जेव्हा कुठलाही उद्योजक नव्यानं सुरुवात करतो त्यावेळी त्याला नेटवर बिझनेस मॉडेल कॅनव्हास उपलब्ध असतो एक रेफरन्स म्हणून.
हो हो,
तो पहिली स्टेप करायला खूप आहे अवेलेबल. तुम्ही हे जे म्हणताय जे अधिक महत्वाचं आहे किंवा ज्यानं कदाचित ती ग्रोथ होणार आहे, हा, किंवा वेगळं महत्वाचं आहे, तर त्याच्यासाठी असं काही टेम्पलेटायझेशन तुम्ही केलंय का?
हां, थोडं वेगळं महत्त्वाचं आहे असं म्हणू अधिक.
म्हणजे जस्ट क्युरियोसिटी किंवा काही असं मेकॅनिझम आहे का?
नाही, असं मी असं टेम्पलेट नाही केलेलं, पण आम्ही ते आता करायचा प्रयत्न करतो आहे की आता हा जो कोर्स होता याच्यामध्ये हीच आयडिया होती की एकदा आपण ट्राय करून बघू, 25-30 कंपनीजना एकदा त्यांचं ग्रोथ कसं होतं ते बघू, मग त्याच्यातनं काही मिळालं तर मग त्याचं टेम्पलेट तयार करता येतील.
अच्छा.
पण सध्या या सगळ्यांवरती असं म्हणजे असं एक चार्ट किंवा 5 चार्ट असं मी अजून केले नाही आहेत, पण करणं आवश्यक आहे आणि ते करू आपण.
असं एक चाललं आहे विचार, कसं करायचं ते अजून पूर्ण काम नाही झालेलं.
मला एक वेगळ्या अर्थानं विचारायचं आहे, तुम्ही देआसरातनं ज्या छोट्या छोट्या उद्योजकांना काम करता तिथं पण हे सगळं अप्लाय होतं का, की जे अगदी म्हणजे छोटे शॉप ओनर आहेत किंवा असे म्हणजे you know?
Actually नाही होत अप्लाय, कारण त्याचं कसं असतं ना, जेव्हा तुम्ही एकदम छोटे उद्योजक असताना थोड्याफार गोष्टी होतात, पण मेनली कसं असतं की जेव्हा तुम्ही स्टार्ट करता 5 लाखाची, 10 लाखाची, 1 कोटीची कंपनी आहे, त्याच्यामध्ये तो फाउंडर आणि तो सगळ्यांना बरोबर घेणं खूपच आवश्यक आहे.
बर.
तर फाउंडरचं जे 1 कोटीच्या कंपनीमध्ये महत्त्व आहे ना, तेवढंच महत्त्व 10 कोटीच्या कंपनीत नाही आहे. म्हणजे 10 कोटी, 20 कोटी, 25 कोटीच्या कंपनीत एकट्या फाउंडरनी नाही होणार, त्याच्यात 3-4 लोकं लागतात, 5-6 लोकांची टीम लागते. हा जो टीमचा भाग आहे ना, तो जास्ती मोठ्या कंपनी झाले की जास्ती महत्त्वाचा होता. एकदम छोट्या कंपनीजमध्ये आधीपासून खूप लोकं घेतले तरीसुद्धा ते भांडणच जास्ती होतील आणि काम कमी होईल, हा पण एक विचार करतो. त्यामुळे त्याचे जे इश्यूज आहेत ते वेगळे आहेत. दुसरं कसं आहे ना, जेव्हा तुम्ही एकदम स्टार्टअप आहे किंवा एकदम नवीन कंपनी सुरू करताय, तेव्हा तुम्हाला जे काम मिळेल ते तुम्हाला कन्सिडर करणं महत्त्वाचं आहे, कारण पुढे तुम्हाला एक्झॅक्ट काही माहीत नाही. आपण जे म्हणतो प्रॉडक्ट मार्केट फिट असं जे म्हणतो, ते प्रॉडक्ट मार्केट फिट म्हणजे तुम्ही प्रॉडक्ट विकता आणि मग तुम्हाला लक्षात येतं की नाही नाही, थोडंसं ॲडजस्ट करायला पाहिजे, ट्यून करायला पाहिजे, हे नाही होणार आहे. सो फास्ट फेल किंवा ह्या ज्या सगळ्या गोष्टी कॉन्सेप्ट्स आहेत की आपण ट्राय करत राहा, ट्राय करत राहा, जास्तीत जास्त कस्टमर दाखवा आणि एकदा तुम्हाला प्रॉडक्ट स्टेबिलिटी मिळाली की मग सेकंड ऑर्बिट महत्त्वाचं आहे. पहिल्या ऑर्बिटमध्ये तुम्हाला सॉर्ट ऑफ एक्सपेरिमेंट, ट्राय हे सगळं करणं महत्त्वाचं असतं आणि त्याच्यात फाउंडर is very important. तर त्यामुळे थोडं वेगळं आहे, दोनमध्ये फरक आहे.
हा, सो एखादा उद्योजक ज्यावेळी उद्योग चालू करतो त्यावेळी त्याला हे सगळं काही डोक्यात नसतं, म्हणजे फॉर you also तुम्हाला काहीतरी वाटलं, पॅशन आली आणि सुरू झालं. तर जशी कंपनीला सेकंड ऑर्बिटला घेऊन जायचं आहे तसं व्यक्तीलाही स्वतःला सेकंड ऑर्बिटला घेऊन जावं लागत असेल ना?
हो हो, म्हणजे तुलाही पण अंदाज आलाच असेल ना, तू जेव्हा पहिले प्रोग्रामवर होता तेव्हा तुझा ऑर्बिट आणि आता जे काय तू करतो त्याच्यात तुला नवीन गोष्टी शिकायला लागल्याच असतील.
तर हां. हो. हो.
आणि आपण we all are not as good as changing our own orbits. आपण एक कम्फर्टेबल होतो आणि मग असं ठरवतो की काय चांगलं चाललं आहे, कशाला त्रास, नवीन काय करायचं गरज नाही. त्यामुळे आपण तिथल्या तिथेच राहतो. आणि अनफॉर्च्युनेटली काय, तुम्ही तिथल्या तिथे राहू शकत नाही, कारण तिथल्या तिथे जरी तुम्ही राहिला तरी हळूहळू तुम्ही डिक्लाइन व्हाल. म्हणून हे स्वतःलासुद्धा रिइन्व्हेंट करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. दर 5, 7, 8, 10 वर्षांनी तुम्ही एकदम म्हणजे बघायला पाहिजे की तुम्ही तीच कामं करून म्हणजे तुम्ही अडकाल, म्हणून नवीन नवीन गोष्टी रिइन्व्हेंट करणं आवश्यक आहे. आणि मला असं लक्षात आलं की जे पण सक्सेसफुल लोकांना मी भेटतो त्यांनी पण त्यांच्या करिअरमध्ये बऱ्याचशा अशा नवीन गोष्टी करून, नवीन ट्राय करून, रिइन्व्हेंट करून असं केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत.
पण याचं काही स्वतःला इव्हॉल्व्ह करायचं मेकॅनिझम आहे का, किंवा तुम्ही जे एवढ्यांदा इव्हॉल्व्ह केलं स्वतःला त्यातनं काही अनुभव? <laughs>
नाही, म्हणजे एक तर सतत शिकत राहणं आवश्यक आहे, कारण नवीन ज्या गोष्टी येतात त्या शिकल्याशिवाय तुम्हाला काही होणार नाही. म्हणून शिकणं Is very important. Continuous learning is the key. तुम्हाला स्वतःसाठी करायचं असेल, कंपनीसाठी पण करायचं असेल, नवीन गोष्टी कराव्या लागणार, कारण ज्या गोष्टी आत्तापर्यंत चालत होत्या ते पुढे चालतीलच याची खात्री नाही आहे. त्यामुळे नवीन गोष्टी शिकणं हे म्हणजे जरा चॉईसच नाही, मी करणं आवश्यकच आहे. पण कसं आहे ना, सगळेच लोक नवीन गोष्टी इतक्या लवकर शिकत नाहीत. आपण हे रेजिस्ट करतो. आपल्याला असं वाटतं की हे सगळं फॅड आहे, राहणार नाही, काय विचार करून उपयोग नाही, आमचं चांगलं चाललं आहे, काय वाईट आहे. लोक असंही म्हणतात ना की if ain't broke why fix it वगैरे. या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली आपल्याला जस्ट जनरल रेझिस्टन्स, इनर्शिया काही म्हणा, त्यामुळे आपल्याला असं जे चाललं आहे चांगलं चाललं आहे, कशाला त्रास करायचा, असं जो अशी प्रवृत्ती असते त्याच्यामध्ये ऑर्बिट शिफ्ट होत नाही. आणि जर तुम्ही केलं नाही तर at a particular point you will find that you will decline. म्हणून सतत शिकत राहून नवीन गोष्टी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ते करताना म्हणजे एकतर आजकाल यूट्यूबपासून सगळीकडे व्हिडिओ मिळतात, तेव्हा बाकीचे लोकं काय करतात त्यांच्याकडनं शिकून कसं शिकता येईल ते एक भाग झाला. लोकांना विचारायचं की अरे मी हे करतो आहे, नवीन काय करता येण्यासारखं आहे, किंवा दोन मित्र किंवा मेंटॉर किंवा असं कोणी लोकांचे बघून किंवा काय असेल ते एक दुसऱ्याकडनं आपण खूप शिकू शकतो. तर ते पण एक महत्त्वाचा भाग आहे. सगळ्याच गोष्टी स्वतःच केल्या पाहिजे असं नाही, आपण एक दुसऱ्याला बोलून पण बऱ्याच नवीन गोष्टी शिकू शकतो. तर या सगळ्या गोष्टी कंपनीजला पण रेलेव्हंट आहेत आणि इंडिव्हिज्युअलला पण रेलेव्हंट आहेत. मग कंपनीमध्ये पण असं लक्षात येतं की जेव्हा कंपनी समजा 20 कोटीची 200 कोटी होणार आहे, तेव्हा बरीचशी कंपनीतली जी लोकं जे 20 कोटीला एकदम हॅपी आणि खुश आणि एकदम तयार असतात की काम करायला, तीच 20 ते 200ला जमेल की नाही त्यांना पण प्रॉब्लेम येतो. आणि बरेचशी लोकं, बऱ्याच कंपनी ग्रो होत नाहीत कारण त्यांची जी लोकं असतात ते ग्रो व्हायला तयार नसतात, नवीन लोकांना येऊ देत नाही आणि स्वतःही ग्रो होत नाहीत, मग कंपनी अडकून बसते. तर हा भाग महत्त्वाचा आहे आणि लोकांनी कसं काय स्वतःला अपग्रेड करायचं याच्यासाठी आपण सतत विचार करणं आवश्यक आहे.
आजकाल मग त्यातनंच असं झालंय का की सेकंड ऑर्बिटचा विचारच नाही करायचा, फर्स्ट ऑर्बिटमध्ये फेम मिळतं, विशेषतः स्टार्टअपच्या बाबतीत नाव झालं, थोडाफार रेव्हेन्यू झाला, सेल ऑफ करा, विषय संपवा.
हो, हां, कसंही करू शकता तुम्ही, पण मग पुन्हा दुसरी फर्स्ट ऑर्बिटला याल.
हां.
नाही, कोणीतरी दुसरा त्या कंपनीला घेऊन तो पुढच्या ऑर्बिटला नेणार असेल, त्याच्यामुळे तेही होऊ शकतं. पण कसं आहे ना, माझं असं म्हणणं आहे की ज्याला ग्रो व्हायचं त्यांनी ग्रो व्हावं, ज्याला नाही व्हायचं त्यांनी नाही व्हावं. मी त्यांना काही सांगत नाही. बट जर तुम्हाला फर्स्ट ऑर्बिटपासून सेकंड ऑर्बिटला जायचं असेल तर ती प्रोसेस जर तुम्ही विचार करून केली तर त्याच्यातनं तुम्हालाही पण एक्साइटमेंट मिळेल, लोकांनाही चांगलं मिळेल. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की ना माझी छोटी कंपनी आहे, चांगलं आहे, मोठी झाली तर कल्चर खराब होईल, हे खराब होईल, ते खराब होईल, कशाला करायचं, आपलं चाललं आहे ते बरं आहे, उगीच मोठं केलं तर त्रास होईल. हा जो आहे ना, हा मी सांगायचा प्रयत्न करतो की ठीक आहे, होऊ शकतो, पण जर तुम्ही प्लॅन करून केलं तर त्रास होईल असं नाही आहे, तुम्हाला ते पण एन्जॉयबल असू शकतं. आणि 20 कोटीची कंपनी चालवायला जी मजा आहे ती 200 कोटीच्या कंपनी थोडी वेगळी मजा असेल, पण मजा नाही असं नाही म्हणणार. आणि ते जर करायचं असेल आणि जर तुमचं चांगलं होत असेल तर why not try it. आणि जर तुम्हाला करायचं असेल तर काय करावं हे मी थोडंफार शिकल्यामुळे मी सांगायचा प्रयत्न करतो.
आपल्याकडे अशी टेंडन्सी असते की एखादा माणूस व्यवसायात गेला की तो परत शिकायच्या भानगडीत पडत नाही. म्हणजे He is doing work and trying whatever he wants. अशा वेळेला तुम्ही यावेळी कोर्स घेताय आणि त्याच्यात प्रॉपर शिकणं नव्हे, even if you are having sessions and all, तर हे जमतं का? म्हणजे कसे काय, म्हणजे 40शीतले लोक शिकतात का म्हणजे नंतर?
<laughs> काय नाही, जी लोकं आली आहेत ना या कोर्सेसमध्ये, त्यांना सगळ्यांना असं लक्षात आलं की मी आता इतके वर्ष कंपनी चालवतो आहे आणि मागच्या काही वर्षांमध्ये ग्रोथ होत नाही आहे आणि मला फ्रस्ट्रेशन येत आहे आणि मला त्रास होतो आहे आणि मला वाढवायची कंपनी पण कसं वाढवायचं जमत नाही. जेव्हा मी लोकं घेतो तेव्हा दोन लोकं नवीन घेतो, दोन लोकं सोडून जातात. हे जे आहे ना इथल्या इथे लागतं, नवीन दोन कस्टमर येतात, दोन नवीन जुने कस्टमर चालले जातात. त्यामुळे मी तिथल्या तिथेच आहे बरीच वर्ष. अशी जी लोकं आहेत ना त्यांना आम्ही बऱ्यापैकी ट्रान्सफॉर्म करून सांगितलं की नाही बा, मी करू शकतो. तर शिकणारे लोकं खूप आहेत आमच्या क्लासमध्ये. आता मागच्या गोखलेच्या क्लासमध्ये आणि IITच्या पण क्लासमध्ये स्टुडंट्स खूप ॲक्टिव्ह असतात आणि अर्धं शिकणं जे आहे ना ते एक दुसऱ्यांच्यामध्ये असतं. मी काय सांगण्याच्या ऐवजी त्यांनी ते एक दुसऱ्याला सांगतात की अरे ते म्हणतो ते मी ट्राय केलं, माझं असं झालं, मी हे एक्सपेरिमेंट केलं, माझं नाही झालं. तर तो जो पिअर लर्निंगचा भाग आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे.
ओके.
पण काय ना, when you are forced to, people learn, काय चॉईस नाही आहे. आणि मी असं म्हणतो की आपण कॉन्स्टंटली असं चालू ठेवायला पाहिजे की आपण काहीतरी नवीन शिकत राहावं.
अच्छा. हे जे फोर्स आहे ह्याचा स्पीड वाढलाय का? म्हणजे आपण आधी थोडंसं बोललो याच्यावर एका मुलाखतीत की आता मी व्यवसाय करतोय तोच 3 वर्षांना राहील का नाही माहित नाही, मग कुठलं सेकंड थर्ड ऑर्बिट?
नाही, बरोबर आहे, पण काय राहील, काहीतरी तर राहील ना.
हां,
जर तो आत्ता तुम्ही जो व्यवसाय करता तो नाही राहणार, पण दुसरा काहीतरी राहू शकतो.
बरोबर.
तर त्याची तयारी असायला पाहिजे ना की जे काय होईल त्याच्यात मी असणार आहे. आत्ता माहीत नाही काय आहे, पण जे होईल त्याच्यात मी आहे. तर ते करायसाठी ते इव्हॉल्व्ह करणं आवश्यक आहे. ते इव्हॉल्व्ह करायला तुम्ही शिकत राहणं आवश्यक आहे ना. म्हणजे तुम्हाला माहीत नाही काय आहे, पण काहीतरी असणारच आहे. आपण का त्या त्या ज्या काहीतरी आहे त्याच्यामध्ये मी का नाही?
ज्यांनी हे ऑर्बिट ट्रान्झिशन्स केले, इन्क्लुडिंग you, यांच्यात काही कॉमन ट्रेट्स होते का की बाबा हे हे गुण असले तर किंवा हे गुण शिकले तर होतं?
मला असं लक्षात आलं की जे कंपनीज फर्स्ट ऑर्बिटला अडकतात त्यांना जर या 3-4 गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी त्या इम्प्लिमेंट केल्या तर ते जे कन्स्ट्रेंट्स आत्ता ज्याच्यामध्ये ते अडकलेले आहेत त्याच्यातनं ते थोडेसे मोकळे होतात आणि काही वर्ष त्यांना अजून ग्रोथ मिळते. कारण market starts to recognise you. लोकं तुमच्याकडे येतात. तुम्ही प्रत्येक वेळेस कस्टमरकडे न जाता कस्टमर तुमच्याकडे यायला लागतात. जर जास्ती कस्टमर तुमच्याकडे आले आणि तुमची ती ॲक्सेप्ट करायची तयारी असेल की ती ऑटोमॅटिकली ग्रोथ होते ना. तर या सगळ्या याच्यात फार कॉम्प्लिकेटेड काय नाही आहे. फक्त असं होतं की जेव्हा तो फाउंडर असतो तेव्हा खूप हेजिटेट करतो. मला असं वाटतं की नाही केलं तर काय होईल, कंपनी बुडेल का, माझं चांगलं चालेल की नाही, या ज्या सगळ्या डाऊट्स असतात आपल्यामध्ये ना, आणि सगळ्यांमध्येच असतात, असं काही नाही आहे असं म्हणणार नाही. त्या डाऊट्स ओव्हरकम करायला आपण एक दुसऱ्यांशी बोललो, बाकीच्या लोकांनी बघितलं, कोणी केस बघितल्या, कोणाच्या दुसऱ्या सिच्युएशन बघितली, अरे ते ग्रो झाले, मी पण होऊ शकतो. हा थोडंसं एनकरेजमेंटचा भाग आहे आणि सम बेसिक थिंग्स ते सांगायचा मी प्रयत्न करतो या सेकंड.
तर शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न की हे काही म्हणजे तुम्ही जे सांगितलं त्यातनं हे काही फक्त एंटरप्रेनर्सनाच लागू आहे असं वाटत नाही. समजा तुम्ही प्रॉडक्ट मॅनेजर होताय, टेक लीड होताय, आता समजा पर्सिस्टंटच 10,000 प्लस लोकांची आहे, तर जे एम्प्लॉई आहेत त्यांना पण या सगळ्याचा फायदा होईल का, होतो का, कसा होतो?
हे होणारच ना. आता कसं आहे की समजा कंपनी पर्सिस्टंट 10,000 होती 4 वर्षापूर्वी, आज 20,000 25,000 आहे. तर आता क्लिअरली नवीन टीम, नवीन मॅनेजर्स, नवीन लीडर्स हे झालेच असणार आहेत. तर सगळे बाहेर नाही येणार आहेत का काही आतनं प्रमोट होणार आहेत? तर आतले प्रमोट कोण होणार आहेत? जे लोक तयार असणार आहेत की मी मग जास्ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार आहे, मी जास्ती जबाबदारी घेऊ शकतो. आत्तापर्यंत माझी 20 लोकांची टीम होती, आता मी 200 लोकांची टीम चालवणार आहे. तर हे 20 लोकांची टीम चालवणं आणि 200 लोकांची टीम चालवणं दोन्हीमध्ये फरक आहे. 20 लोकांच्या टीममध्ये मला सगळे लोक काय करतायत ते प्रत्येक वेळेस माहिती असतं. रोज मी विचारू शकतो की तू काय केलं आज. 200 लोकांमध्ये शक्य नाही आहे. ते मग वेगळे प्रॅक्टिसेस, वेगळे टेक्निक्स वगैरे माहिती असायला पाहिजे. ते जे लोक शिकू शकतील आणि जे इव्हॉल्व्ह होतात ते 200चे 200, 20चे 200ला जातील, 200चे 2000ला जातील. आणि 20,000च्या कंपनीला पण कोणीतरी 20,000ची चालवतच आहे ना, मग तो पण त्यांच्याचपैकी इव्हेंच्युअली स्केल झाला आहे. तर हे स्केलिंग जे आहे हे कंपनीसाठी जेव्हा स्केल होतं तेव्हा इंडिव्हिज्युअल्सला पण ऑपॉर्च्युनिटीज मिळतात स्केल व्हायला. आणि जी ऑपॉर्च्युनिटीज जे लोक ग्रॅब करू शकतात ते स्वतः पण स्केल होतात, त्याच्याचमुळे ते ग्रॅब करू शकतात. तर हे सिम्बायोटिक असतं. company growth झाले की लोकांना ग्रोथ ऑपॉर्च्युनिटीज मिळतात.
सर, शेवटचा प्रश्न की हे सगळं फक्त नॉलेज इकॉनॉमीशी रिलेटेड आहे का ब्रिक अँड मॉर्टर व्यवसायात पण हेच चालतं? काय अनुभव आहे?
नाही, सगळ्या ह्याच्यात हेच सेम आहे. ब्रिक अँड मॉर्टरमध्ये पण आहे. आता गोखलेच्या क्लासमध्ये, गोखले इन्स्टिट्यूटच्या क्लासमध्ये आमच्याकडे फक्त 6 टेक आहेत. ती एक 28-27 पैकी 6 कंपनीज टेक आहेत, बाकी सगळ्या नॉन टेक कंपनीज.
अच्छा. ओके.
पण त्यांनासुद्धा हेच इश्यूज आहेत. आपण भारतात बघितलं ना तर आपण समजा स्टॉक मार्केटच्या कंपनीज बघितल्या किंवा नॉन लिस्टेड कंपनीज बघितल्या किंवा मुंबई पुणे रोडवरती बघितलं, आपल्याकडे खूप स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत. प्रत्येकजण आपली कंपनी सुरू करतं आणि 20-25 कोटी 30 कोटीपर्यंत चालते. 30 कोटीची कंपनी ॲक्च्युली कम्फर्टेबल आहे एका दृष्टीने, पण 220 आणि 30ची 300 होणार नाही, 250 होणार नाही. ती जर त्यांना करायची असेल तर मग त्यांना काही वेगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. तो एम्फेसिस आमच्या सेकंड ऑर्बिट कोर्समध्ये आहे. तर ॲक्च्युली आम्ही नवीन बॅच पण सुरू करतो आहे. आता पहिल्यांदा एक वर्षाचा कोर्स हा संपला आहे, एक क्लास राहील आणि मग that is when we end. आता दुसरी बॅच इंटरव्ह्यूज वगैरे सुरू आहेत. सो आता त्यांनी अनाऊन्स केलं आहे, लास्ट डेट्स वगैरे आहेत अजून, पण पत्र लिहिलं त्यांना तर people who want to join can join.
कधीपासून चालू?
We plan to meet once a month. आम्ही नॉर्मली 2 वाजता सुरू करतो एका शनिवारी, 2 ते 8पर्यंत 6 तास असतं. त्यातले 4-5 तास आम्ही नवीन गोष्टी सांगतो आणि 2-3 तास कोणी एक्सटर्नल स्पीकर किंवा असं काहीतरी.
या उत्तरामुळेचा एक्सटेंडेड प्रश्न, प्रत्येकाला तुमच्यापर्यंत पोहोचता येणार नाही किंवा संस्थेला अप्लाय करतील पण सगळ्यांनाच तुम्ही घेऊ शकणार नाही, तर यासाठी जी काही रिपॉझिटरी वाचायला काही आहे का?
ॲक्च्युली विचार आहे करायचा, एक थोडंसं सुरू केलं आहे पण ते पूर्ण झालेलं नाही. Yeah, I should put it up. पण माझ्या यूट्यूबवरती किंवा ऑनलाईनमध्ये ह्याच्यावरती बरेचसे व्हिडिओ रेकॉर्ड झाले, टायकॉन किंवा 2 तास, 1-1.5 तासाचे आहेत. आणि माझ्याकडे एक लिंक आहे, मी तुम्हाला देऊ शकतो. त्या लिंकवरती जर तुम्ही म्हणजे त्या लिंकवर गेला तर एक गुगल फॉर्म आहे.
हो. अच्छा.
त्या गुगल फॉर्ममध्ये तुमचं नाव भरलं आणि ईमेल टाकलं तर मग तुम्हाला एक लिंक आम्ही पाठवतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे जवळपास 200 स्लाईड्स आहेत, त्या स्लाईड डेक पूर्ण तुम्हाला मिळू शकेल त्याच्यातनं.
वा वा.
सो it's या म्हणजे it's available freely. आणि तो स्लाईड डेक मी अपडेट करत असतो, त्यामुळे त्याच्यात आहे.
अच्छा.
तो एक www.tinyurl.com ते वॉन्ट सेकंड ऑर्बिट स्लाईड्स म्हणून मी तुम्हाला लिंक देतो, तुम्ही तुमच्या ह्याच्यात तर त्याच्यावरती तुम्ही गेला तर तुम्हाला ते एक स्लाईड डेक मिळेल.
ओके, मी शो नोट्समध्ये टाकतो. हो, राईट
त्याच्यात 200 स्लाईड्सचा डेक आहे आणि त्याच्यातनं बऱ्याचशे आयडियाज आणि रेफरन्सेस, लिंक्स वगैरे आहेत.
right. Thank you sir. खूप वेगळ्या विषयावरती समजून घेता आलं, चर्चा करता आली. परत परत वेगळ्या विषयांवरती बोलू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.